आम्ही दिसतो.
आम्ही कोण दिसतो?
तू दिसत आहेस तर मी माझा हात दिसतो. रक्त आलं, रक्त आलं, रक्त आलं, रक्त आलं.
नाही मॅडम.
हाबू हाबू झाला मॅडम,
हाबू झाला, हाबू
मॅडम, एक खान का तुला भूक लागले ना?
हा.
हाबू झाला सांगतात.
हाबू झाला.
मॅडम, माझे काय तसेच सांगतात.
काय सांगतात?
हाबू हाबू झाला, हाबू झाला, हाबू झाला.
<laughs>
मॅडम, माझा फोटो टीव्हीत पाठवा विजयचा.
हम्म. चला जेवायला, आम्ही पण जेवणार आहे आज इथं.
ना मॅडम.
जेवण आणलं मी डबा आणि तुमचं पण जेवणार थोडस.
मॅडम, माझ्या गेल्या.
जेव की नको जेव?
आम्हाला जेवण.
हा.
मॅडम, लवकर जेवायला लागली. मी वाटाणा खाते.
भूक भूक लागली तुम्हाला?
मी वाटाणा खातो.
मॅडम आणले. मॅडम ते आणले.
ए ए, मी काय सांगते, तिथे बसा ना, असं सरळ बसा पंगत धरून, असं बसा पंगत धरून. ए पायल, पंगत धरून बसा की.
मॅडम, चाकू ना कसं चालेल?
ए, कापू का खातील? बस करू?
बस बस बस.
बस ना मग.
मॅडम, होते उद्या ना ठेवा.
टोमॅटो हा उद्याला ठेवते काही.
टोमॅटो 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 टोमॅटो, कांदा, कोथिंबीर.
काय रे, ती कविता आहे ना आपली?
हो.
काय रे ती कविता?
टोमॅटो
टोमॅटो, कांदा.
कोथिंबीर अगदी बारीक छान बारीक करून थोडं चिंच करून चटणी केली मस्त, थोडं तिखट थोडं मीठ, विसरू टाका छान नीट.
मॅडम, होत्या खाई पण नाही.
गोड बसा गाला ठसा, गोड बसा गाला ठसा, वाटून घ्या पसा पसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. Hello hello hello.
मॅडम मॅडम माझ्या सांगतो कांदा.
होय होय, कांदा पण कापणार आहे. कांदा घे तिथून. रोहिणी तू इकडून ये ना. ठीक आहे ठीक आहे, कांदा पण कापूया आपण. बाहेर जागा झाली सगळ्यांना? जागा झाली का सगळ्यांना बाहेर? बसलेत ना? एकनाथ तू बस ना कुठेतरी. हे कोणाच ताट आहे?
राजवीर.
राजवीर घे बाळा. वैष्णवी थोडी तिकडे सरक. त्याला जागा द्या, जयाला जागा द्या. जया ताट कुठे आहे तुझं? ए जया ताट कुठे? हा ठीक आहे. ए ताट गच्च भरून गेले, आता काय करायचं? बस करू का? बस करू आता? कांदा कापू ना? ठीक आहे.
टोमॅटो मग कांदा.
कांदा फोडता येतो का रे तुम्हाला?
हो.
कोणाला? ठीक आहे. मग तुम्हाला तुम्हाला कांदा फोडून खायचा का कापून खायचा? कोणाला फोडून खायचा बोटवर करा. आणि कापून कोणाला खायचा? ठीक आहे. मग आता आपण काय करूया, एक कांदा फोडून. तू एक फोड विवेक, तू एक फोड. थांबा थांबा थांबा. अय्यो बाप रे, बघू दे कसा, बघू दे फोडला का, बघू दे कांदा दाखव. बाई बघा काय केलंय त्याने कांद्याचं, एका फटक्यात फोडलाय. हा आता सार्थक, सार्थक, अरे ओ दाखव सार्थक.
दुसऱ्या फटक्यात, दुसऱ्या फटक्यात.
बाबा
मॅडम मला, मॅडम मला, मॅडम मला,
ए ए ए ताट आहेत मध्ये.
मॅडम मॅडम मला फोडता येतो.
कोण फोडणार आहे?
मॅडम मी, मॅडम मी, मॅडम मी,
तू फोडला ना आता? हा समीर, समीर ये इकडे फोड,
मॅडम मला पण फोडा.
इथे फोड. एकच चान्स हा, एका चान्स मध्ये फुटला नाही तर दुसऱ्याकडे कांदा जाणार. हा नाही, हा बघू दे फुटला का? हा हे बघा फुटलाय. डेंजर आहे तुम्ही पोरं. वा वा. सगळ्यांना फोडून खायचेत का? हा
मॅडम मला, मॅडम मला कापून, मॅडम मला कापून.
नाही, चला विदेश. अरे हाताला लागणार नाही याची काळजी घ्या. जम जमत असेल.
मॅडम मी फोडू त्यांना.
ओ तू नाही, तू नाही, नाही नाही. राजवीरकडे द्या, राजवीरकडे. ठीक आहे एकनाथ. हा ताट बघ, ताट बघ. नाही, चला
कोपऱ्याला लागला.
आर्यन. ओ नाही, राज. हा आयुष, आयुष हुशार आहे, पकडून ठेवला. फुटला का बघू दे. नाही, चला राजवीरकडे द्या.
लंगडीच्या कॅप्टन आणि मित्र फोडतोय.
काय करत आहे?
लंगडीच्या कॅप्टन फोडणार आहे कांदा.
कांदा फोडत आहे, बघूया काय करतोय राजवीर.
आता
ओ हात पण, हात पण फुटला ना कांदा पण तुटला. <laughs> राजवीर साईडला हो तू.
मॅडम
नाही. ए असं नाही, असं नाही करायचं. हा देते देते.
मॅडम आम्हाला कापून दे ना.
ओ खालीच मारलं. नको, कापूयात कापूयात कापूयात. ए नाही नाही या.
मॅडम कापा.
ए ऐका आता, वेड्यासारखं करू नका. कांदा मी त्या फोडलेले कांदे द्या इकडे. तुम्ही वाटून देतील का? बाजूच्या मुलांना द्या थोडा थोडा, बाकीचे कापते मी. काढून दे त्याला. हा नैनिशाला पण दे.
मॅम
आत येतात का? या. हो ये देते.
मॅडम मला कापून द्या.
हे घे घे ग वैष्णवी घे.
मॅडम जेवू.
हा करा सुरुवात जेवायला आता. बाकीचे देते मी salad वगैरे. हातातला कांदा salad पास करा बाकीच्या पुढे. चला
अरे
बाहेरच्या मुलांना पास करा. हे घे, पास करा
जेवायला सुरू करा.
पटापट, पास करा,
जेवायला सुरू.
पास करा पटापट. येणार सगळ्यांना येणार आहे. चला पास करा. झाला का सगळ्यांना? बाकी आहेत कांदे पाहिजेत का? कापू का अजून? अरे तुम्हाला salad पण खायचंय अजून. कोण बाकी आहे? हा घ्या अजून द्या. हे बघा, हे बघा, एवढे सगळे कांदे आहेत, सगळ्यांना भेटणार आहे. घाई करू नका, घाई नका करू. पुढे कोणाला पाहिजे त्याला दे. हॅलो, ओरडू नका. विवेक ए तो दरवाजा लावतो का थोडा बाहेरचा?
मॅडम दरवाजा लावा.
कांदा हा, तुमच्यासाठीच आणले. तुम्ही असं गोंगाट का करता? पाहिजे तेवढं घ्या, भरपूर आहे. बाहेर द्या, बाहेर. विपुलला आणि त्यांना आहे का कांदा? बाहेर दे ना, पास कर. कळतंय का तुला? परी नाही, तुला दिलाच नाही मी.
तिला दे.
पुढे सरकवा, पुढे सरकवत चला, पटापट सरकवा, जेवण व्हायच्या पहिलं. सरकवा फास्ट फास्ट. तुम्ही पण या ना ग इथं. हे काय असं इथे कनेक्ट व्हा, व्हा कनेक्ट इकडं. तू जेवत नाही ग? हा, एखाद्याला एखादा पदार्थ सगळं खायचं असतं, आवडत नाही नाही बोलायचं.
टोमॅटो.
ए दीदीला आणि त्यांना पण द्या. घ्या पटापट, फास्ट फास्ट घ्या ग. घे ग. चला सरकवत चला पुढे पुढे, पटापट सरकवा पुढे. कसं वाटतंय मग आज जेवायला? काय रे विवेक, विपुल, विदेश, काय वाटतंय मग आज? मज्जा वाटते? सरकवा पुढे चला.
काकडी काकडी कापू का अजून?
मस्त लागली काकडी.
काकडी छान लागली.
मॅडम नाही गाजर कापा.
गाजर पण कापू? ठीक आहे.
मॅडम
ए थांबा, मी काकडी आणते, संपली आहे ना? ठीक आहे, काकडी आणते, थांबा. बीट आहे त्याच्यात अजून, ते घ्या. हा टोमॅटो पण कापू? आहे आहे. ए घेऊ दे, घेऊ दे, आहे, मी दुसरं कापते, दुसरं कापते ना मी विदेश. चला गाजर कोणाला पाहिजे गाजर? विदेश, ए विदेश टोमॅटो कापायचं का? ए ते ताट घ्या रिटर्न, तुमचं घेऊन झालं असेल तर दरवाजा लावून घे, घेऊ दे ना मग. थांब थांब, टोमॅटो कापू दे. आणि तुम्ही एक जण पण मला बोलले नाही की मॅडम तुम्ही पण जेवा. आता जेवण झाल्यावर, आतापर्यंत तर कोणीच बोललं नाही मला की मॅडम तुम्ही जेवा असं. हा का नाही बोलले सांगा?
मॅडम तुम्ही जेवा.
आता काय फायदा? आता नाही, तुमचं सगळं झालं, मग मी तुम्हाला सांगितलं, मग तुम्ही सांगणार, मग तुझं उष्ट घेऊ मी आता. चला इथे टोमॅटो घ्या, सरकवा परत ताट पुढे पुढे. अरे भेटणार, थांबा अजून कापते, भेटणार सगळे कापते, टेन्शन घेऊ नका तुम्ही, पोटभर खा. आज सगळं जेवण संपणार आहे ताटातलं आहे ना, आज काही राहणार नाही ना. चला टोमॅटो सरकवत जा पुढे पुढे, एक एक घ्या पीस आणि सरकवा. वैष्णवीला घेऊ द्या ना, ओय वैष्णवीला घेऊ द्या. चला सरकवत चला पुढे पुढे.
आज ताट एकदम क्लीन होणार आहे, स्वच्छ, काहीच राहणार नाहीये ताटामध्ये ना? का राहणार आहे? पुढे सरकवा, बाहेरच्या मुलांना द्या. हा वर्ग आता मी झाडणार ना, तुम्ही जेवलेत तर. मग तुम्ही झाडणार, स्वच्छ करणार ना, का मला करायला लावणार? नाही तर तुम्ही काय सांगणार, मॅडम तुम्हीच कापले भाज्या, तुम्हीच आणले, आता तुम्हीच वर्ग साफ करा, असं सांगणार ना? पाणी पी, पाणी पी. पाणी घेऊन बसायचं ना नैनिक्षा. पाण्याची बाटली पास करा, कोणाकडे असेल तिथं बाटली ग, पास कर ग तेवढी, दे तिला. उष्ट नाही ना केलेलं? हां उष्ट आहे. दुसरं पाणी बघा आहे का? पोट भरलंय का तुझं? आता इथून पुढे लक्षात ठेव, जेवण घेताना पाहिजे तेवढंच घ्यायचं, कळलं का? चला. नाही ग जेवायचं, ही पंगत झाली की मग जेवते आता. यांना वाढायचं काम चालू होतं ना, ते पिऊन घ्यायचं, ज्यूस आहे ते.
कोणीच नका पिऊ, मी स्पूनने देईल सगळ्यांना नंतर. राहू द्या. ए नको पिऊ, चल राहू दे, सगळ्यांना देईल नंतर, राहू द्या. टोमॅटो कापू का अजून? खाणार का? कोण कोण खाणार?
गाजर.
गाजर खाणार? एक काम करा, मी काय सांगते, आता जेवण ताटातलं संपवा, मग त्याच्यानंतर आपण तीनच्या सुट्टीमध्ये गाजर कापू परत, चालेल का? कारण आता तुम्ही गाजर खाणार तर जेवण आता राहिलेलं सगळं राहून जाईल.
मॅडम या नाही खात.
जया, जयाने लिपस्टिक लावली की काय? बघू दे जया, जया बघू दे जया.
मॅडम मगाशी आले.
मॅडम तनुजा जेवत नाही.
तनुजा काय झालं?
आम्हाला विचारा, May I drink water?
काय विचारू? हा काय विचारू?
May I drink water?
हा तुमच्या लक्षात कसं राहतं रे एवढं?
Madam आम्ही जेव्हा पण पाणी पितो, may I drink water?
May I drink water?
Yes!
Thank you.
Welcome.
Yes.
विचारेल मी विचारेल आहे.
नाही निक्षा विसरली ना.
बाहेर
ज्यांचं जेवण झालंय करून त्यांनी खाली सांडलेलं खरकट ताटामध्ये भरून घ्यायचंय आणि सावकाश जायचं आहे. दुसऱ्या मुलाच्या ताटामध्ये आपला पाय लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
इथे बघा काय जेवले टाकले.
बघ ना, मोठी दीदी आहे आणि जेवली नाही, असं करतात का ग? चला ठीक आहे, काय नाही हरकत, जा. हे लिंबू आणायचं राहील, आपण लिंबू आणायला पाहिजे ना. तुम्ही आठवण नाही केली लिंबूची.
मॅडम काय नाही, दुसरे गुरुवारी ठेवू.
दुसऱ्या गुरुवारी घ्यायचं. आपल्याला प्रत्येक गुरुवारी बाजारात पाठवतील का सर? हम्म उन्हात रोज रोज जाऊन आजारी पडले तुम्ही तर.
नाही माझ्या पोटात.
दुखायला लागलं? एवढं कशाला खाल्लं तू गाजर आणि ते पोटात दुखेपर्यंत. काय चेरी? काय चिरी म्हणजे? ते कांद्याची चिरी, कांद्याची फोड नको ठेवू ती, संध्याकाळी खराब होईल.
मॅडम त्याला कुर्सी लागल.
हा खराब होतं.
या ये बघा, ये ये
भाजी खाल्ली नाही, हे दुसरं जास्त खाल्लं ना तुम्ही, salad खाल्लं ना जास्त. व्हेरी गुड, मस्त.
खरकटं सांडलेलं भरून घ्या आणि चला. हा, काय झालं?
लाल लाल जीभ झाले.
समीरची जीभ बीट खाल्लं ना, लाल लाल झाली ना, का रक्त आलं? आता संध्याकाळपर्यंत जेवत बसायचं का आयुष? आयुष संध्याकाळपर्यंत जेवणार?
मॅडम हो सांगतो तो.
आणि हो पण सांगतो बघ ना.
हो. आज मी हो सांगतो मॅडम.
गुरुवारच्या बाजारामध्ये गेल्यानंतर मुलांनी त्यांच्या आवडीनुसार घेतलेल्या भाज्या आणि फळं याचा आस्वाद जेवणाच्या वेळी मस्तपैकी घेतला आणि खूप छान जेवण केलं. शेवटी मोठ्या दिदींनी वर्गामध्ये खरकटं सांडलं होतं तर वर्ग छानपैकी झाडून दिला आणि आजचा मस्त जेवणाचा कार्यक्रम अगदी पंक्तीमध्ये हसत खेळत गप्पा मारत आमचा जेवणाचा कार्यक्रम आवरला. खूप छान जेवण झालं.